अगं पाय ना नीट. उड्या मारत आहे.
काय ग, काय झालंय?
अहो, हेलिकॉप्टर वरती गेलं.
हेलिकॉप्टर वर गेलं? कोणी घातलं वर हेलिकॉप्टर?
माऊली.
काय रे बाबा,
हा, मी नाही घातलं, ते कंट्रोल होत नाही.
मग ते पत्र्यावर गेलं का आता?
मग
ते सब दिसत ते पण दिसत ते आम्ही आम्ही शोधायला तुम्ही.
मी मी यांना सांगितलं होतं मागच्या दाराला चालले, म्हणजे पुढच्या दारालाच उडव.
बरं ते जाऊ दे आता, मी ते हेलिकॉप्टर नंतर काढून देतो तुला.
पप्पा मला माहिती काय आणले तुम्ही?
या बाय, मी तुझ्यासाठी ना kitchan set भांडे आणले.
किचन दम आलंय.
इकडे हम्म
पप्पा मी मला आणलंय तर मीच बनवीन.
बस खाली. याच्यात काय काय आणले तुला मी दाखवतो. काढ ग बाई हे, याची पिन काढ.
मी मागाशी हेलिकॉप्टर उडीत होता, हिने सांगितलं मला मागच्या दाराला, मागच्या दाराला नको जाऊ, पुढच्या दाराला उडव.
हा, तू मग मागच्या दाराला उडवलं असतं तर इकडे पत्र्यावर गेलंच नसतं ना या ते हेलिकॉप्टर.
म्हणजे ह्या बी गेला असतं ना.
आता ते ना शिडी लावू, मग पत्र्यावर चढू, मग मी तुला काढून देईन थोड्या वेळाने.
जाऊ द्या, दुसरं नवीन हेलिकॉप्टर घेऊ.
आणि त्याला काय झालं, ते नवीनच आहे ना आता हेलिकॉप्टर.
जाऊ द्या. उई.
पाहू आता याच्यात काय भांडे आता आपण बघू.
असं खोलायला लागेल ते. हळू.
हो वाव.
अं, माऊली काय काय भांडे हे काय आहे?
हे पोळपट
हम्म याच्यावर काय करायच्या?
पोळ्या
चपात्या.
चपात्या पोळ्या. हा, आणि हे त्याचं काय आहे?
पोळ्या पोळ्या म्हणतात. लाटणं.
लाटणं, लाटणं पोळपट.
हे ग्लास, हे शिजर, हे शिजर पॅकिंग आहे.
काय आहे?
मिक्सर मिक्सर
मिक्सर. पप्पा खोलू का हे कागद?
काढ ना बाहेर.
मिक्सर म्हण मिक्सर.
याच्यात पीठ चाळायचं ना.
पीठ किंवा पोहे.
हा, पोहे रवा चाळण्यासाठी ही चाळ ना.
मला मिक्सर दे ना, दे ना ग,
अरे थांब, शापनूची पिन काढू दे मला
त्याच्यानंतर हा गॅस, याच्यावर ही किसनी म्हणतात ना याला,
दे ना.
हा,
अद्रक
किसनीच ना.
खोबरं,
किसायला,
अद्रक किसायला अजून
अद्रक
खोबरं खोबरं.
खोबरं, बरोबर.
किंवा टमाटर पेस्ट बारीक करायची
मला हा?
हम्म अरे ते मिक्सरचं भांड पाय का भारी आहे.
असली. हो वाव, ज्यूस बनवायचा ज्यूस.
या ओ माऊली भाऊ, हे बाई हे मिक्सर, या मिक्सरवर हे ठेवायचं आपल्याला इथं भांड.
सगळंच निघालो. हम्म हम्म
याच्यामध्ये आपल्याला ज्यूस करायचा. मोसंबीचा ज्यूस आवडतो ना तुला?
मोसंबीचा आवडतं, संत्र्याचा नाही. मला मोसंबी नाही आवडत, मला संत्रे आवडत.
संत्रा ज्यूस आवडतो ना?
याच्यात टाकायचं, इकडून बटन फिरवायचं, गर
हम्म गर लगेच चालू होईल ते.
पण पण पप्पा हे कुठं लावायचं?
ही ही बोर्डात लावायची.
तोंडात?
बोर्डात पिन लावायची.
हा, ती खेळली.
आता हे भांडे व्यवस्थित लाव.
हा,
आता तू काय बनवून देते मला?
अं, तुम्हाला ना खिचडी भात.
हम्म तुला काय खायचं?
मला पण खिचडी भात.
तुला काय खायचं?
मला पण.
खिचडी भात. मला पण खिचडी भात. हा, तर आता माऊली तू करून देशील ना खिचडी भात?
मला आम्ही दोघं, मी चहा नाही, मी ज्यूस
चहा बनवतो का? ज्यूस? मग तुला संत्रा आणावं लागल.
संत्रा.
हम्म आपल्याकडे तांदूळ नाही ना, तर तू गावामध्ये जाऊन तांदूळ घेऊन ये. तू काय आणती?
मी भाजीपाला आणते.
तू पाणी घेऊन ये.
पाणी घेऊन येते.
उठा लगेच, उठा लगेच.
भाजीपाला आणायला
पप्पा तांदूळ आणि ते हा संत्रा.
तू तांदूळ घेऊन ये पटकन, संत्रा घेऊन ये. हा, तू काय आणती?
बसती ना तिड.
बरं तू बस इथं, मी तवर आहे ना शिडी पाहून याचं हेलिकॉप्टर काढून देतो. हा.
हा हा.